जेनेसिस परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, SSC CGL Tier 1 exam 2025 PYQ आपण घेतोय क्विक रिव्हिजन बॅचमध्ये आणि आजचं आपलं लेक्चर आहे 29वं, बरोबर आहे. जवळजवळ आपण खूप मोठा माइलस्टोन कंप्लीट केलेला आहे. रिझनिंग आणि मॅथ्सचे बऱ्यापैकी टॉपिक आपण कव्हर केलेत. 95% जवळजवळ आपण टॉपिक कव्हर केलेले आहेत. ओके, झालेल्या टॉपिकचा व्यवस्थित अभ्यास करा आणि हाच आपण जो टॉपिक घेणार आहे डायस, हा अतिशय चांगला टॉपिक आहे, लॉजिकचा टॉपिक आहे. ओके, जर तुम्ही व्यवस्थित कन्सेप्च्युअल पार्ट जर समजून घेतला तर हातातले मार्क आहे तुमच्या. त्यानंतर <clears throat> जर पाहिलं आतापर्यंत तर क्यूब अँड डायस दोन्हीचं जे क्वेश्चन विचारले जातात ते सगळे आपण कंबाईन केलेले आहेत या टॉपिकमध्ये. तर 10 वर्षामध्ये 7 क्वेश्चन विचारले गेले आहेत, म्हणजे तसं पाहायला गेले तर चांगला वेटेजचा हा टॉपिक आहे. ओके, ठीक आहे. तर सुरुवात करतोय आपण डायरेक्ट क्वेश्चनला. PYQ 2024चा क्वेश्चन आहे पहा. First, two different position of the same dice. तर एकच डायस आहे जो वेगवेगळ्या पोझिशनमध्ये ठेवलेला आहे. Okay, <clears throat> same dice with the faces. त्या फेसवर जे लिहिलेलं आहे ते काय काय पहा, Z, G, M, F, H and S are shown in below. Select the letter that will be on face opposite to the one having G. तर आपल्याला असं सांगितलं का एकच डायस आहे, वेगवेगळ्या पोझिशनमध्ये तो ठेवलाय. आता आपल्याला त्यांनी असं शोधा सांगितलं का जीच्या अपोजिट कोण आहे. आता जीच्या जर अपोजिट आपल्याला पाहिजे असेल तर जीच्या पलीकडच्या साईडनी कोण आहे असं आपल्याला त्यांनी विचारलंय. ओके, म्हणजे जर डायग्राम जर पाहायची ठरली तर 3D डायग्राममध्ये आपण जर पाहायचं ठरवलं तर या पद्धतीने ही डायग्राम आहे पहा, या पॅटर्नमध्ये तुम्हाला दिलेली आहे. या पद्धतीने हा काय डायस आहे, थोडासा तिरका या पद्धतीने तुमच्यासमोर तो उभा केलेला आहे. आता पहा फेस किती आहे त्याला, हे जनरली तुम्हाला माहिती आहे, पण तरी पण एकदा बेसिक सुरुवातीच्या प्रश्नामध्ये आपण समजून घेऊ, नंतर मग लक्षात येतील तुमच्या. आता ही जी साईड आहे त्याला अपोजिट साईड कोणती आहे ही तुमच्या लक्षात आली असेल, ही बेसची साईज आहे. त्यानंतर जर पाहिलं तुम्ही तर <clears throat> ही जी साईज आहे तिला अपोजिट कोणती येणार आहे, ही साईड येणार आहे, बरोबर आहे. ही ह्या अपोजिट, ही ही अपोजिट आणि ही जी फ्रंट आहे तिला बॅक अपोजिट असणार आहे. पहा, ॲक्च्युली एक बॉक्स होता माझ्याकडं, हा बॉक्स मी तुम्हाला दाखवतो. ते पहा, <clears throat> हा एक डायस आहे, ही त्याची फ्रंट साईड आहे, सॉरी अप्पर आहे, ही त्याची लोअर आहे, एक्झॅक्ट अपोजिट. हा जर स्पेस पाहिला तर ही त्याची फ्रंट आहे, ही त्याची बॅक आहे आणि याला अपोजिट ही आहे. आता हा जो बॉक्स दिलेला आहे तुम्हाला तो या पॅटर्नमध्ये तुम्हाला उभा दिलेला आहे. ओके, आता आपण कन्सिडर करत असताना पहा वरती कोण आहे, जी आहे, त्याच्यासमोर जर पाहिलं तर एम आहे आणि इकडच्या साईडला जी दिलेला आहे. आता ह्या जीच्या अपोजिट विचारले म्हणजे आपल्याला पलीकडच्या साईडला कोण आहे हे आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे. ओके, मग आता हा क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, याची एक फॉर्मॅटमध्ये काय डायग्राम आहे, ती डायग्राम जर तुम्ही व्यवस्थित ड्रॉ केली तर मात्र तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काय करता येणार आहे, सॉल्व्ह करता येणार आहे. ठीक आहे, तर ती डायग्राम नक्की कशी, कोणत्या पॅटर्नने आपल्याला हा क्वेश्चन ट्रॅक करायचा आहे ते आता आपण पाहणार आहे. ठीक आहे, तर समजून घेऊया आपण नक्की डायग्राम कशी ड्रॉ करायची. आता डायग्राम ड्रॉ करत असताना त्यांच्यासारखीच एक्झॅक्ट तसाच्या तसाच एक क्यूब आपल्याला ड्रॉ करायचा, पण त्याच्या फेसेस, आता फेस नक्की समजून घ्या. पहा मी डायग्राम त्याच पद्धतीने ड्रॉ करतोय. या पॅटर्नने आपण फर्स्ट हा झेडची जी पोझिशन ती काढली, त्यानंतर आहे पहा हा यम मी या ठिकाणी घेतलेला आहे, पलीकडचा जो पार्ट आहे तो जी ह्या पार्टने त्याची ही अपोजिट साईड आहे, ही पलीकडची साईड आहे. म्हणजे आता जर तुम्ही पाहिलं आणि जर समजा मी या ठिकाणी काय लिहिला, मी या ठिकाणी जर लिहिला झेड, पहा इथं जर मी झेड लिहिला, ही फ्रंट साईड आहे, वरची सगळ्यात अप्पर साईड आहे. मी ही दोन त्या साईडने मोडपणार, मी ह्या साईडने मोडपणार, खालचा बेस अजूनही रिकामा राहिलेला आहे, म्हणून तो जो खालचा पार्ट आहे तो मी या ठिकाणी काढला. अशी डायग्राम ड्रॉ करायची. लक्षात आलं? आता ह्या डायग्रामकडे पाहताना पण त्याच पॅटर्ननी पाहायचं, जसं जी आता झेडच्या पलीकडे समोर एक्झॅक्ट जर झेडच्या समोर कोण आहे तर यम आहे, बरोबर. या ठिकाणी मी यम राईट केला. त्याच्या लेफ्ट साईडला ही माझी ही राईट आहे, ही लेफ्ट आहे, इकडे कोण आहे, जी आहे. पहा ह्या दिलेल्या पॅटर्ननी पहिली डायग्राम तुम्ही काढून घेतली. आता पलीकडे जर डायग्राम तुम्ही पाहिली तर पुन्हा वरती झेडच दिसतो आणि झेडची जी पहा झेड या पॅटर्न मध्ये दिलेला आहे, या पॅटर्न मध्ये झेड इथं सुद्धा तो तसाच आहे. याचा अर्थ डायग्राम हा जो क्यूब आहे हा पूर्ण टोटली फिरवलेला आहे, हे नीट लक्षात ठेवा. हा टोटली फिरवलाय, तो टोटली फिरवल्याशिवाय झेड त्याच पॅटर्न मध्ये राहणार नाही. हा एकदा असंच फिरवला असता, हा झेड असा फिरवला असता तर तो कसा झाला असता, तुम्ही नीट पहा, तो या टाईप मध्ये झाला असता. लक्षात आलं? म्हणजे तो जर फक्त असा धरला असता ना, असा एकदा एकच त्याची पोझिशन चेंज केली असती तर तो या पॅटर्ननी झाला असता, पण तो एकदा फिरवला तो असा झाला, बरोबर ना. हा झेड असा होणार आहे आणि पुन्हा एकदा फिरवला तर पुन्हा झेड काय होणार आहे, झेडच तयार होणार आहे. म्हणजे हा जो डायस आहे हा एकदा फिरवला आणि पुन्हा एकदा फिरवला, म्हणजे लक्षात ठेवा तुम्ही, हा पूर्ण खालचा पार्ट आहे. म्हणजे ही कसं करणार आहे तुमच्या लक्षात आलंय, हा मेन पार्ट आहे वरचा, हा इकडनं तुम्ही प्रेस करणार तो ही व्हर्टिकल साईड झाली, हे दोन प्रेस केले दोन व्हर्टिकल आला, आणि हा जो बेस आहे हा पूर्ण खालून तुम्ही जॉईन करणार. म्हणजे हा जो बेस आहे हा कोणाचा बेस आहे, डायरेक्ट हा बेस जो आहे हा डायरेक्ट झेडचा बेस आहे. लक्षात आलं? हा कोणाचा बेस आहे, डायरेक्ट झेडचा बेस आहे. ओके ठीक आहे. तर आता पहा ही ही साईड आहे, ही ही साईड आहे, पलीकडे तो जो फिरवलाय त्याच्यासमोर एक्झॅक्ट कोण आलाय, एच आलाय, आणि लेफ्ट साईडला कोण आहे, एफ आहे. म्हणजे जर मी याला पूर्ण फिरवला तर आता एकदा फिरवला ही फ्रंटला येणार आहे, अजून एकदा फिरवला फ्रंटला ही येणार आहे. म्हणजे झेडच्या फ्रंटला कोण आहे आता, झेडच्या जर फ्रंटला पाहिलं तर इथं एच आहे आणि लेफ्ट साईडला कोण आहे, एफ आहे. ही डायग्राम तयार झाली. मग आता जर तुम्ही इथे पाहिलं तर पहा झेड गेलाय, जी गेलेला आहे, एम गेलाय, एफ गेलाय, एच गेलाय, राहिला कोणी एस, मी तो एस या ठिकाणी लिहिला. मग आता हे जर मी पूर्ण मोडपलं तर मला जीच्या अपोजिट फक्त कोण आहे हे विचारलं होतं, तो कोण मिळाला मला, एफ मिळाला. कारण ही डायग्राम अशी म्हणजे हे दोन फोल्ड मी अशा टाईपमध्ये करणार आहे, मला कोण मिळालं तिथं एफ मिळाला. लक्षात आलं? तर या पद्धतीने तुम्हाला या डायग्रामवर डिपेंड क्वेश्चन काय करायचं आहे, सॉल्व्ह करायचा आहे. आणि या पद्धतीने तुम्हाला प्रत्येक डायग्राम काढायची आहे, हे नीट लक्षात ठेवा. <clears throat> पुन्हा एकदा फक्त समजून सांगतोय. या ठिकाणी ही डायग्राम अशी आहे, इथं झेड आहे, पलीकडे मी एफ लिहिलाय, म्हणजे हा पोर्शन तुम्ही सरळ करा आणि पुन्हा फोल्ड करा आतमध्ये, हा पुन्हा इकडे हे करा आणि पुन्हा फोल्ड करा, इकडे जी आहे, ही साईड वरती घेतली तर इथं कोण आहे, एस दिसेल तुम्हाला, ही साईड पुढे घेतली तर एम दिसेल तुम्हाला, आणि हा जो पा ही फ्रंटला घेतली तुम्हाला कोणाला एम आला, आणि अजून एकदा त्याचा फोल्ड काढला तर तुम्हाला हा पूर्ण बेस दिसेल. म्हणजे ही आपण पूर्ण ओपन केलेली डायग्राम आहे ह्या क्यूबची, ह्या बॉक्सची. आलं लक्षात? तर या पॅटर्ननी तुम्हाला काय करायचे, क्वेश्चन ट्रॅक करायचे आहे. आले लक्षात? ठीक आहे, जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन. आता पहा नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेलं आहे तुम्हाला या ठिकाणी. ओके, क्वेश्चन काय पहा 6, 2 मिनिटं फक्त.
बाळांनो, thank you, thank you very much.
lakh lakh शुभेच्छा.
अरे नको रे बाबा, thank you very much, धन्यवाद,
Happy birthday sir.
Thank you. अरे असू दे, असू दे, thank you, thank you very much. नेमके लेक्चर चालू आहे आता माझं. बघ काय चाललंय, चालू आहे व्यवस्थित, चांगल्या पद्धतीने.
नाही, कॉलेज चालू. हां, एकदम.
आता तर पहिल्यासारखं नको, हां, थोडं थोडं थोडंसं लक्ष, 2-3 वर्ष होऊन जाईल.
नाही नाही, आता नाही. हां.
वेळातून वेळ काढून आल्याबद्दल दोघांनाही 2 कॅडबऱ्या.
नाही ना, नको. अहो, आम्ही आणले पाहिजे तुम्हाला सर.
अरे वेळ काढून आला तुम्ही, हेच माझ्यासाठी खूप आहे. <laughs> हां ठीक आहे, चालेल, घेऊ मी लेक्चर.
चाल चाल.
चालेल, ओके, बाय बाय. तर पाहता काय दिलंय क्वेश्चन, 6 नंबर कोण आहे, 5 3 6 7 9 2 are the written at different spaces of dice. Two position of this dice in shown in figure below. Find the number of face opposite having 1. 5च्या opposite कोण आहे हे तुम्हाला शोधायचं आहे. आता 5 जर तुम्ही पाहिलं तर तो फ्रंटला आहे, म्हणजे एक्झॅक्ट खाली कोण आहे हे तुम्हाला शोधायचं आहे. डायग्राम आपण ड्रॉ करूया. पहा, हा झाला अप्पर फेस, हा एक्झॅक्ट त्याच्या समोरचा डायग्राम. पहा, मी ड्रॉ करताना डायग्राम कशी ड्रॉ करतोय, या पॅटर्ननी डायग्राम ड्रॉ करतोय, लक्षात ठेवा. त्याचा फ्रंट फेस कोणता आहे, हा आहे. ओके, ही कोणती त्याची लेफ्ट साईड, ही कोणती त्याची राईट साईड. ओके, पलीकडचं हा याला अपोजिट आहे. ओके, ही त्याची पलीकडची, ही बॅक साईड आहे आणि हा सगळ्यात खालचा बेस आहे. आणि आपल्याला 5च्या इथं 5 आहे, त्याला बेस सगळ्यात खालचा बेस कोणता येणार आहे, हा येणार. आणि मला इथं कोणता नंबर आलाय हे काय करायचंय, शोधायचंय. लक्षात आलं तुम्हाला काय शोधायचंय? ठीक आहे. मग आता जर तुम्ही बारकाईने व्यवस्थित पाहिलं तर त्याच्या फ्रंटला इथं कोण दिलाय 6 आणि इथे कोण दिलाय 3 दिलाय. आता जर तुम्ही पाहिलं तर पहा 3 जागेवरच आहे, 3 जाग्यावरच आहे ह्या डायग्राममध्ये, पण इथं तुम्हाला 5 आणि 6 कोणीच दिसत नाहीये. म्हणजे याचा अर्थ पहा, एकदा हा फोल्ड केला, एकदा हा जर फिरवला, 5ला मागं नेलं तर 6 वरती, बरोबर, 6 इथं दिसतोय, 5 मागं गेलाय, 6 इथं आलेला आहे, म्हणजे तरी ही साईड काय झालेली कोरी. पण आपल्याला कोण पाहिजे, 2 आणि 7 पाहिजे, म्हणजे हा मला पुन्हा एकदा फिरवावा लागणार. लक्षात आलं? हा जर मला एकदा फिरवला, कोणती साईड फ्रंटला येणार माझी, ही साईड फ्रंटला. पहा एकदा तुम्ही नीट बारकाईने जर पाहिलं तर 5 काय जाणार आहे, बॅक साईडला जाणार आहे, 6 वरती येणार आहे. डन, 3 मात्र जागेवर, बरं. आणि एकदा फिरून कामाचं नाहीये तर दुसऱ्यांदा परत फिरावं लागणार आहे आणि तेव्हा वरती कोण येणार आहे, ही साईड ही वरती जाणार, कोरी इथे येणार आहे आणि ती कोरी पुन्हा वर जाणार आहे आणि तिथे कोण येणार आहे, तर तिथे येणार आहे. पहा आता तुम्हाला 2 आणि 7 यायचं. आता 2 आणि 7 तुम्ही लिहिणार कुठे, जर तुम्ही इथं पाहिलं तर इथं तुम्ही काय लिहिणार आहे, 2 लिहिणार आहे, बरोबर आहे. आणि एक्झॅक्ट 7 कुठे लिहिणार तुम्ही, इथे लिहिणार. तुम्ही म्हणले कसं काय, पहा आता तुम्ही जेव्हा हे पूर्ण तुम्ही ओढताय तेव्हा ही साईड कुठे जाते, बॅक साईडला जाते. लक्षात आलं? म्हणजे आता तुम्ही पहा <clears throat> ह्या बॉक्सच्या साईडने पुन्हा एकदा सुरुवातीला फक्त वेळ घ्या, समजून येईल तुम्हाला. इथं 5 आहे, इथं 6 आहे, इथं 5 आहे, इथं 6 आहे. मला 3 ही जागा बदलायची नाही, म्हणजे एकदा मी याला असं केलं. आता हा जो 6 आहे पहा बरं का, इथं 5 आहे, हा 5 कुठे गेला, बॅकला गेला, 6 वरती आला. ही साईड कोणती आली, कोरी पुढे आली, बरोबर. अजूनही मला हा 6 वरती नकोय, म्हणजे मी याला वरती घेणार. म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर आता ही पण कोरी आणि ही पण कोरी, इथं मी 2 लिहिणार आहे आणि इथं मी कोण लिहिणार आहे 7, का, कारण मला 3 इथंच ठेवायचं आहे. मी डायग्राम फक्त याच्यातच फिरवतो. तुम्ही पहा इथं कोणी 5, इथं कोण आहे? 6. ओके, 5, मी 5वर हात ठेवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा 5 आहे, हा 6 आहे. आता ही डायग्राम मी 3 जागेवर आहे, म्हणजे मला जागेवरच फिरवायचं आहे. म्हणजे 5 मागे गेला, हा 3 इथे आला, बरोबर आहे, सॉरी 6 इथे आला आणि ही कोरी जागा पुढे आली, बरोबर. ह्या 5ला मला परत तोडायचं आहे, तेव्हा हा फ्रंट आला वरती, हा पण कोरा आहे आणि हा पण कोरा आहे, कारण 6 त्याच्या मागे आहे. लक्षात आलं? म्हणजे इथे येणारे 2 आणि इथे येणारे 7, 2 आणि 7. आता हेच तुम्हाला मी तुम्हाला सांगितलं होतं का, ह्या बाजूचा बॅक जर कोण आहे तर तो हा आहे. ओके, याचा बॅक जर तुम्हाला विचारलं तर तो हा आहे आणि याचा बॅक जर विचारलं तर तुम्हाला हा आहे. आपल्याला 5चा बॅक विचारले, कोण येतोय तिथं? 2. म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आहे आपला? पर्याय क्रमांक डी, 2. या पॅटर्नने तुम्हाला हा क्वेश्चन काय करायचा आहे, सॉल्व्ह करायचा आहे. थोडेसे एक दोन क्वेश्चनला काय जाईल, तुमचा वेळ जाईल, मग मात्र तुम्हाला सगळे क्वेश्चन सिम्पलमध्ये जमणार आहेत. आता नेक्स्ट डायग्राम खेळूया, पुन्हा एकदा डायग्राम ड्रॉ करूया आपण. बा इथं एक डायग्राम, हा वरचा पेस आहे, त्यानंतर हा पेस आहे, हा लेफ्ट साईड, इकडं राईट आहे, ही इथं आहे आणि याला खाली जोडला तर हा कोण आहे, याचा काय आहे, हा बॅक आहे. ओके, याचा बॅक कोण आहे, हा आहे, आणि याचा बॅक कोण आहे, हा आहे. डन, ठीक आहे. मग आता इथं कोण दिलाय, ईट. ओके, ईटच्या एक्झॅक्ट समोर कोण दिलाय, प्ले. ओके, त्यानंतर इथं जर पाहिलं ही साईड लेफ्ट साईड, इथं कोण दिलाय, क्राय. आता जर पलीकडे पाहिलं तर क्राय क्रायच आहे, प्ले वर आलाय, म्हणजे याचा अर्थ क्राय क्रायच आहे. प्लेला जर वर घेतलाय तर ईट एक्झॅक्ट मागे गेलाय आणि प्ले वर येईल, त्याच्या खाली कोण आलाय, डायस. म्हणजे प्लेच्या पुढचीच जी स्लाइड असणार आहे तिथं कोण असणार आहे, डायस असणार आहे. प्लेच्या एक्झॅक्ट पुढची, प्ले वर घेतलाय कारण क्राय जागेवरच आहे, जर क्राय जागेवरच आहे तर फक्त काय फिरतोय, मिडल हा फिरतोय. ओके, म्हणजे इथं कोणाला डायस आला आणि आपल्याला काय विचारलंय, अपोजिट कोणाच्या, ईटच्या अपोजिट आहे. आता ईटच्या अपोजिट कोण आले पहा तुम्ही, कारण पहा हा काय त्याचा बॅक आहे, म्हणजे डायस आला, सिम्पल आहे. सॉरी डान्स, डायस नाही तर डान्स आहे. ओके, ठीक आहे, पर्याय क्रमांक 3 झालं. तर या पॅटर्ननी तुम्हाला काय यायला क्वेश्चन सॉल्व्ह करता येणार आहे. आता इथं पाहिलं तर 3 डायग्राम दिलेत पहा, म्हणजे आता सुरुवातीला आपण पहिली डायग्राम काढून घेऊ. इथं 3 आहे, ही डायग्राम हा त्याचा ही साईड आणि इथं मी एक्स्ट्राची काढून घेतली. ओके, याचा बॅक नेहमी लक्षात ठेवा, याचा हा बॅक आहे. ओके, याचा बॅक कोण आहे, हा आहे, आणि याचा बॅक कोण आहे, हा आहे. ठीक आहे, आता वरती इथं पहा, मी कन्सिडर करताना या टाईपनी करतोय, नीट समजून घ्या. इथं जर मी 3 लिहितोय तर त्याच्यासमोर मी लगेच 4 लिहितोय आणि लेफ्टला मी काय लिहितोय, 5 लिहितोय. आता समोरची जर पलीकडची डायग्राम पाहिली तर 4 म्हणजे काय झालंय, तुम्ही नीट जर बारकाईने पाहिलं तर इथला 4 इथं आलाय, 3 जागेवरच आहे. मग हा जर 4 फिरलाय तर 5च्या जी अपोजिट साईड आहे ती फ्रंटला आलेली, बरोबर, कारण पहा याला फक्त असा फिरवला, 5 मागे गेला 4 इकडं आला. मग 4 जर इथे येतोय तर पलीकडची साईड फ्रंटला येते आणि ती कोणाची बॅक साईड असणार आहे, 5ची. 5ची बॅक साईडवर कोण आलेलं आहे आता, 6 आलेलं आहे, बरोबर. आपल्याला कोणाच्या अपोजिटला यायचंय, अपोजिट 2च्या, बरोबर आहे. अजून 2 आलेलाच नाही आपला. ओके, मग आता जर तुम्ही पाहिलं तर पहा <clears throat> 6 जागेवरचे, आपण तिसऱ्या डायग्रामकडे गेलो. आता इथं 6 कळला, 5 कळला, 4 कळला, 2. आता नक्की 2 आणि 6, ओके, 2च्या अपोजिट आहे आणि अजून आकडा कोणता राहिला आपल्याला याचा, जर तुम्ही इथं पाहिलं, ठीक आहे, चला इथं कोण आहे? 1, 1 आणि 2 राहिलाय. जर 1 आणि 2 राहिलाय तर याचा बॅक हा आहे, नक्की 2 कुठे येणार आहे आपल्याला अजूनही माहित नाही. आता बारकाईने ऑब्झर्व करा, 6 जागेवरचे, 6 जागेवरचे म्हणजे हा त्याच पोझिशनला पाहिजे, बरोबर आहे. आता जर तुम्ही इथं पाहिलं तर 3 आणि 4 तुम्हाला इथं दिसतोय, बरोबर. पण इथं पाहिलं तर कोण आहे? 2 आणि 1 आहे. याचा अर्थ 6ला जागेवर ठेवलंय, 4ला वरती आणलं, ही डायग्राम अशी फिरवली, 6 जागेवर ठेवायचं, फिरवायचं, फिरवायचं नीट पहा कसं फिरवायचं. हा 4 वर जाईल, 3 खाली जाईल, तरी पण आपल्याला फॉर्म होते का नाही होत, म्हणजे अजून एकदा फिरवावं लागणार. म्हणजे ही फ्रेम अशी फिरवायची आहे. म्हणजे जर तुम्ही इथं बारकाईने नीट पाहिलं तर पहा काय फिरवावं लागणार तुम्हाला. आता 4 ही 4च्या अपोजिशनवाला कोण येणार आहे सगळ्यात वरती? इथं कोण दिसतोय तुम्हाला? 4 दिसतोय. त्याच्या खाली कोण आहे? तो नंबर सगळ्यात सुरुवातीला येणार आणि तो जो खालचा पार्ट आहे म्हणजे तो हा आहे. लक्षात आलं का? हा काय असणार आहे? बेस असणार आहे. हा बेस आहे. हा बेस कुठं आला? वर आला, पण इथं आला. बेस कुठं आला? इथं आला. पण बेसला इथं घेऊन नाही चालणार, बेसला अजून वर टाकायचंय, म्हणजे तो इथे येणार. मग त्याच्यावर कोण येणार आहे? 3, बरोबर आहे. म्हणजे इथं कोण आला? सॉरी, इथं कोण आला? 2 आला. इथं कोण आला? 2. का? कारण बेस आता सगळ्यात वरती आला, बरोबर. बेस जर सगळ्यात वर आलाय, मग आता इथं 2 आलाय, मग राहिला कोण एक? तो इथं, बरोबर. मग आता त्यांनी विचारले 2च्या अपोजिट कोण आहे? 2च्या अपोजिट इथं कोण आहे? 3 आहे. म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आहे तुमचा? 1. तर या पॅटर्ननी तुम्हाला काय करायचं आहे, हा क्वेश्चन ट्रॅक करायचा होता. ओके, आता आलो. आता <clears throat> या टाईपचे क्वेश्चन पाहिले तर एकदम सिम्पल आहे, कारण इथं तुम्हाला बॉक्स ऑलरेडी सगळं दिलंय. आता फक्त आपल्याला काय करायचं, फोल्ड करून काय करायचं, एक बॉक्स बनवायचे. Okay, done. मग आता यांनी इथं काय विचारले, <clears throat> अपोजिट साईड कोणाच्या, बॉलच्या अपोजिट साईडला कोण असेल, बरोबर आहे. मग आता आपण इथं बॉक्स तयार करू. आता बॉक्स बनवत असताना पहा आपण काय करूया, <clears throat> याला समजा मी काय म्हटलं, मेन फ्रंट पेज म्हटलं, तर मी याला इकडे फोल्ड करेल, त्याला तिकडून फोल्ड करेल. लक्षात आलं कसं? त्याला तिकडनं फोल्ड केलं, तिकडनं, म्हणजे ह्या दोघांना तिकडचा पार्ट व्हर्टिकल झाला, हा इकडचा पार्ट व्हर्टिकल झाला आणि हा खालचा पार्ट व्हर्टिकल झाला, बरोबर. इकडचा म्हणजे आता तिन्ही साईड आल्या, बरोबर. मग आता हा कुठे जाणार, त्याच्या बेसला जाणार. म्हणजे इकडनं जो पार्ट शिल्लक राहिलाय तो कोणता येणार आहे, तिथं फील्ड येणार का? नीट पहा तुम्ही, हा बॉक्स हे तिन्ही व्हर्टिकल आले आणि हा त्याला चिटकून असल्यामुळे हा त्याचा बेस म्हणून गेला, म्हणजे पलीकडचा जो व्हर्टिकल येणार आहे तो कोण येणार आहे, फील्ड येणार आहे. तर पर्याय क्रमांक कोणता असणार आहे आपला, 1. आलं लक्षात? तर या पॅटर्ननी तुम्हाला म्हणजे असा क्वेश्चन जर आला तर मात्र एकदम इझिली तुम्ही काय करू शकता, सॉल्व्ह करू शकता. आलो परत आपण सेम पॅटर्नला. आता <clears throat> कितवा क्वेश्चन आहे, सहावा क्वेश्चन आहे, हा एक आपण घेऊया, मग बाकीचे तुम्ही प्रॅक्टिसला घ्या. ओके, ठीक आहे. मग आपण इथे एक स्लाइड, ही एक स्लाइड पहा, मेन तयार करून घेतले 4. ओके, आणि हा बेस टाकला इथं. नेहमी लक्षात ठेवा याचा बेस कोण आहे, हा आहे, बरोबर. हे दोघं एकमेकाला अपोजिट आहे. ओके, आणि त्यानंतर याला अपोजिट हा आहे, खुणा करून घेतले व्यवस्थित. आता जर इथं पाहिलं तर पहिल्यांदा 3, 3च्या पुढं कोण आहे, 5 आहे, म्हणजे इथं मी काय लिहितो, 3 लिहितो. इथं कोण लिहिलं मी, 5 लिहिलं. ओके, आणि त्याच्या लेफ्ट साईडला कोण आहे, 4.
ओके, सॉरी <clears throat> 4 नाही 6 आहे. इथं कोणाला 6 आला. आता पलीकडे जर पाहिलं तर 3 इथं आलाय, जर 3 इथं आलाय 5 जागेवरच आहे, म्हणजे वर ही 6च्या जी अपोजिशन साईड आहे ती फ्रंटला आली आता, कारण 3 इथं आला, हा इथं मुवमेंट झालेला आहे, बरोबर, हा जागेवरच आहे, म्हणजे हा जर इकडे मूव्ह होतोय तर आता ही जी साईड आहे ही फ्रंटला येणार आहे, म्हणजे पलीकडची कोणती 6च्या अपोजिशन मधला कोण आहे इथं, म्हणजे इथं कोणाला 2 आला. मग आता <clears throat> राहिले काय, त्यांनी काय विचारलं आपल्याला, अपोजिशन कोणाला विचारले, 6ला, बाकीचे नंबर द्यायची पण गरज नाही, 6ला कोण अपोजिशन आलाय 2. ओके, म्हणजे या पॅटर्ननी आपला ऑप्शन काय असणार आहे 2. आलं लक्षात? म्हणजे सुरुवातीच्या एक दोन क्वेश्चनला जर तुम्ही चांगल्या पद्धतीने वेळ दिला तर मात्र तुम्हाला ह्या क्वेश्चनचे पॅटर्न काय होऊ शकतात लक्षात येऊ शकतात. आणि <clears throat> वाटल्यास एक बॉक्स हातात घ्या व्यवस्थित आणि क्यूब हातात घ्या वाटल्यास, आणि त्या क्यूबवर नंबर लिहून जरी तुम्ही एक ट्रिक लक्षात ठेवली तुम्ही स्वतः डिझाईन करून तरी चालेल. मला वाटतं या टाईपचे क्वेश्चन आता 7पासनं <clears throat> जर तुम्ही क्वेश्चन पाहिले तर सेम पॅटर्ननी तुम्हाला क्वेश्चन आलेले दिसतील. तर हे तुम्हाला काय करायचे, प्रॅक्टिसला घ्यायचे. अशा टाईपमध्ये आलं तर तुम्हाला माहिती आहे सिम्पल क्वेश्चन आहे, फक्त याच्यापासून काय तयार करायचं, बॉक्स तयार करायचे. ओके, आता हा जर मग हे पलीकडचं मोडलं फोल्ड केलं तर ही ती साईड झाली, याला फोल्ड केलं तर ही व्हर्टिकल आली, मग आता हा काय जाणार, बेस जाणार. एक लक्षात ठेवा, तिघं जर लाईनमध्ये आले तर याचा नेहमी बेस हा येतो, कारण हा वरती आला, इथं आला आणि हा खालचा पार्ट आला, म्हणजे हा नेहमी काय जाणार, त्याला बेस जाणार. ओके, ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्ही काय करा, फोल्ड करा, तुम्हाला डायग्राम काय होईल भेटून जाईल. तर <clears throat> या पॅटर्ननी इथं परत फोल्ड करायचं आहे, थोडंसं वेगळं आहे क्वेश्चन आहे, पण मला वाटतं तुम्हाला सहज जमणार आहे. त्यांनी काय विचारले, याला अपोजिशन कोण आहे, ओके, अपोजिट कोण आहे. आता जर समजा वाटल्यास आपण हा क्वेश्चन ट्राय करूया कसा सॉल्व्ह करायचा. ओके, ठीक आहे. <clears throat> आता समजा मी हा काय केला, फोल्ड करायचं ठरवलं, ही फ्रंट साईड घेतली मी, इथं हा आला. ओके, ही व्हर्टिकल आली, इथं कोण आला, या टाईपनी पॅटर्न आला. ओके, ठीक आहे. <clears throat> त्यानंतर ही साईड कोणती येणार आहे, ही व्हर्टिकल आली, इथं कोण आला, ट्रायंगल आला, बरोबर. हा सगळ्यांचा बेस गेला, म्हणजे हा कोण आला या टाईपमध्ये. ओके, ठीक आहे. मग आता हा काय येणार आहे इकडचा, पहा हा बेस जाऊन हा पुढे आहे परत, म्हणजे हा कोणता पार्ट आला, व्हर्टिकली इकडचा आला. ओके, हा इथं आला आणि नंतर जर तुम्ही पाहिलं तर इकडं कोण येणार आहे, हा राहिलेला पार्ट. ओके, हा जर इकडचा आहे तर हा इकडचा आहे, म्हणजे इथं कोण येणार आहे आता, रेक्टँगल. मग आता आपल्याला याच्या अपोजिट कोण आहे हे विचारलं, याच्या अपोजिट कोण असणार आहे, ट्रायंगल असणार आहे का? सिम्पल आहे, याला हा अपोजिट आहे, याला हा अपोजिट आहे आणि वरच्या बेसला हा बेस अपोजिट आहे. आपल्याला याच्या अपोजिट विचारलंय तो कोण असणार आहे, ट्रायंगल, म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आहे, सी. म्हणजे तुम्हाला याच्यापासून काय तयार करता आलं पाहिजे, बॉक्स तयार करता आलं पाहिजे, that's it. एकदा का तुम्ही बॉक्स तयार केलं तुम्हाला या टाईपचे क्वेश्चन काय करता येणार आहे, सॉल्व्ह करता येणार आहे. तर असा हा डायस क्यूब हा आपला टॉपिक होता, अतिशय सोपा आहे, लॉजिकली लक्षात ठेवायचा आहे, याच्यासाठी खास काही फॉर्म्युला नाही आहे, तुम्ही प्रॅक्टिकली जरी केलं तर मला वाटतं जास्त तुमच्या लक्षात राहील सांगण्यापेक्षा. तर या पॅटर्ननी तुम्ही काही क्वेश्चन मी तुम्हाला प्रॅक्टिसला दिले ते नक्की ट्राय करा सॉल्व्ह करण्याचा.
कारण हातातले मार्क आहेत आणि 100% तुमच्या येणाऱ्या एक्झाममध्ये याच्यावर प्रश्न विचारले जाणार आहेत. तर आज 29वं लेक्चर आहे, उद्या आपलं 30वं लेक्चर आहे आणि उद्या आपला पूर्ण सिलेबस संपणार आहे. ओके, तर झालेला पूर्ण सिलेबस एकदा नीट पाहून घ्या, कारण आता हा जो SSC CGLची आपण ही जी बॅच केलेली आहे 30 लेक्चरची, तर ही जी बॅच आहे ही तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी तर फायद्याची आहेच आहे, पण इथून पुढे ही जेवढ्या काही SSC CGLच्या एक्झाम होणार आहे त्या सगळ्या एक्झामसाठी तुम्हाला याचा बेनिफिट होणार आहे. कारण याच्यामध्ये आपण 2024, 23, 22चे काय घेतलेले PYQ घेतलेले आहेत. मोस्ट ऑफ आपण 24चे PYQ घेतले, जेणेकरून तुम्हाला 25ला त्याचा काय होईल, बेनिफिट होईल. तर बाकीच्याही टॉपिकचा व्यवस्थित अभ्यास करा. ऑल the best, चांगले मार्क पडा.